हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
आताच्या या घडीला जीवन जगावं सज्जन हो. मागे कसं जीवन गेलं नका विचार करू त्याचा. संधी पुन्हा येईल का नाही?
भरवी ही वेळ
हा
सापडली संधी, भरवी ही वेळ
अरे
सापडली संधी.
क्या बात है.
हा हा भरवी ही वेळ सापडली संधी, भरवी ही वेळ सापडली संधी. साय झाली बुद्धी संचिताची, साय झाली बुद्धी संचिताची, माझी चालिली पाऊले येणे पाठे माझी
अरे
चालिली पाऊले.
पडली संधी जर साह्य झाली बुद्धी संचेताची.
साह्य झाली बुद्धी संचिताची.
ही वेळ ही संधी आपल्याला सापडली आहे, म्हणून आपण आज जाग झालं पाहिजे सज्जन हो. संत म्हणतात.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.